पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. नद्यांना पूर आला आहे. अशातच साटपाटी गावामध्येही समुद्राचे पाणी घरांना शिरू लागले आहे. महाराष्ट्र सागरी मंडळातर्फे जारी केलेल्या भरतीच्या वेळापत्रकानुसार आज लाटा उसळत आहेत व ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. जर असेच पाणी राहिले तर जीवनावश्यक वस्तूंसह इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. जर अशीच परिस्थिती राहिली तर काही वर्षांनी इथल्या ग्रामस्थांना दुसऱ्या ठिकाणी घरं बांधून आपला संसार करावा लागेल. ह्या अगोदर अवकाळी पावसामुळे समुद्राच्या लाटा मोठ्या प्रमाणात उसळत असताना हे पाणी पूर्ण घरामध्ये शिरून घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मे महिन्याच्या अखेरीस या हंगामातील सर्वाधिक मोठ्या भरतीमुळे जिल्ह्यातील साटपाटी आणि अन्य समुद्र किनाऱ्यांवर धूप आणि नुकसान झाल्याच्या घटना घडल्या होत्या. जून महिन्याच्या चोवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा उंचीच्या लाटा उसळणार असून पाऊस आणि वारा यामुळे त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे समुद्रकिनारी असणाऱ्या घरांचा तसेच किनाऱ्यालगत नांगरून ठेवलेल्या बोटींच्या सुरक्षिततेचा प्रश्न उद्भवणार आहे. याआधी साटपाटी किनाऱ्यावर सत्तावीस मेला पाच पूर्णांक चौऱ्याऐंशी मीटर, अठ्ठावीस मेला पाच पूर्णांक शहाऐंशी मीटर तर एकोणतीस मेला पाच पूर्णांक त्र्याहत्तर मीटर लाटांची नोंद झाली होती. त्या खालोखाल दहा ते पंधरा जुलै, तेवीस ते अठ्ठावीस जुलै, आठ ते तेरा ऑगस्ट, बावीस ते सव्वीस ऑगस्ट, सहा ते अकरा सप्टेंबर आणि चोवीस पंचवीस सप्टेंबर दरम्यान साटपाटी समुद्र किनाऱ्यावर पाच मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज महाराष्ट्र सागरी मंडळातर्फे जारी केलेल्या भरतीच्या वेळापत्रकात नमूद करण्यात आला आहे. पावसाळ्यामध्ये असणारा वेगवान वारा तसेच खाडीमधून मोठ्या प्रमाणात समुद्रात मिसळणारे पाणी यामुळे या लाटांची तीव्रता वाढत आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाने जारी केलेल्या वेळापत्रकात डहाणू समुद्र किनाऱ्यावरील लाटांची उंची साटपाटी, केळवे आणि अर्नाळा या किनाऱ्यांपेक्षा काही प्रमाणात अधिक असल्याचे देखील दिसून आले आहे. News police reporter Nadeem Shaikh, Satpati.